पंजोबाचं नाव सांगू शकत नाही, कारण ते आपल्या पंजोबांना फक्त आपल्यासाठीच केलेलं असतं. आपल्याला शेतीवाडी कमवून ठेवली आपल्या पंजोबाने, आपल्याला घरदार कमवून ठेवलं, पण शेजाऱ्यासाठी काही केलेलं नसतं. त्याच्यामुळं आपल्या पंजोबाचं नाव सुद्धा आपण विसरून जातो. मी तुम्हाला फक्त अण्णा भाऊ साठे यांचे बरेचसे साहित्य प्रसिद्ध आहेत, कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये माकडीचा माळ आहे, वैजयंत आहे, फकीर आहे आणि फकीरा ही कादंबरी अण्णा भाऊ साठेची जगभरात प्रसिद्ध झाली. अण्णा भाऊ साठेच्या फकीरा या कादंबरीचा रशियामध्ये सत्कार सन्मान झाला. रशियन सरकारनं त्या कादंबरीला पारितोषिक दिलं आणि त्यानंतर मग महाराष्ट्र सरकारने अण्णाभाऊंच्या या कादंबरीला सन्मानित केलं आणि पारितोषिक दिलं. अण्णाभाऊ यांच्या कादंबरीतले सर्व पात्र हे भयानक आहेत, हे सर्वसामान्य लोकांसाठी लढणारी आहेत, ती रडणारी नाही आहेत. अण्णाभाऊंना रडा मान्य नव्हता, अण्णाभाऊला लढा मान्य होता. रडणारी माणसं या आयुष्यात कधीच सक्सेस होत नाहीत, पण लढणारी माणसं एक ना दिवस एक दिवस आपल्या आयुष्यात ते सक्सेस होतात आणि आपलं उद्दिष्ट गाठतात. अण्णाभाऊने फकीरामध्ये रेखाटन केलं. फकीरा वाटेगाव, अण्णाभाऊचं मूळ गाव वाटेगाव. अण्णाभाऊनी.